पण ज्या पद्धतीने आम्ही 225 समाजाचे आमदार आणणार असं NCPची घोषणा आहे, तीच घोषणा डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. का 225 57 राखीव असं धरलं, 2-4 जागा राहतात आणि उरलेले 288 होऊन जातात. हे आमदार एकदा आले की मग ओबीसींची जी मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याच जातनिहाय जनगणनेला धरून विधानसभेमध्ये ठराव होईल की आम्ही जातगणना करतो आणि ओबीसीची निश्चित आकडेवारी किती आहे ते आम्ही पाहतो. पण ती निश्चित आकडेवारी येईपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाचं स्थगन देतो, स्थगिती करतो.
आरक्षण बचाव.
असा ठराव झाला तर ओबीसीचं आरक्षण बंद झालं असं मी म्हणेन. कारण का जनगणना होईल तेव्हा होईल, जनगणना होऊन आकडेवारी जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण लागू करायचं नाही, हा विधानसभेतला ठराव असेल, विधान परिषदेतला ठराव असेल. या ठरावाच्या विरोधात तुम्हाला काहीच करता येणार नाही, कोर्टातही दाद मागता येणार नाही. हा एक मार्गही बंद करायचा आणि म्हणून हा या मार्गावरचा जालीम उपाय आहे की 100 ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे, तोच सगळ्यात जालीम उपाय आहे.